रामकृष्ण हरी. मी कवी हबप दत्तात्रय महाराज सोनवणे. आत्तापर्यंत माझ्या कवितांना अनेक पुरस्कार मिळाले. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अकरा पंच्याऐंशी डबल झिरो छप्पन्न आणि दुसरा नंबर आहे त्र्याण्णव एकाहत्तर चौदा एकावन्न पंधरा. आज मी तुमच्यापुढे एक कविता मी सादर करतोय. एक पुढारी मंत्री झाला आणि मंत्री झाल्यानंतर बाकीचे दुसऱ्या पक्षातले जे होते ते दुसऱ्या पक्षातले त्याच्यावर जळायला लागले. याच्या लक्षात आल्यानंतर याच्या मनामध्ये एक भावना निर्माण झाली आणि ती भावना तो स्वतःच्या मनातून जणू जगाला सांगतोय. यावर ही कविता आहे. तो काय म्हणतोय? अरे खुर्चीवरचे दिस मला पाहू द्या रे, खुर्चीवरचे दिस मला पाहू द्या रे, आणि खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे, खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे. लोका हाती भेळ भत्ता, माझ्या हाती आहे सत्ता, ते खातात मीठ भाकर, मी खातो तूप साखर. अरे म्हणून जळतात मेले माझ्यावर, अरे म्हणून जळतात मेले माझ्यावर, त्यांना जळू द्या रे. खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे, खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे. टिळक गोखले महात्मा गांधी, टिळक गोखले महात्मा गांधी, खाण्याची होती त्यांना संधी. सत्तेचा होता हाती नाडा, पण नाही बांधला त्यांनी वाडा, पण नाही बांधला त्यांनी वाडा. मला तरी एखादा, मला तरी एखादा मोठा वाडा बांधू द्या रे, अन खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे, खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे. मी दारू पाजून मते घेतो, मी दारू पाजून मते घेतो, गोड बोलून शेती घेतो, गोड बोलून शेती घेतो. त्याच्यासाठीच वरच्यांना चॉकलेट देतो, त्याच्यासाठीच वरच्यांना चॉकलेट देतो, वेळ आली तर लॉकेटही देतो, वेळ आली तर लॉकेटही देतो. हे सारे माझ्या पोटासाठीच मला करू द्या रे, हे सारे माझ्या पोटासाठीच मला करू द्या रे. अन खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे, खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे. खुर्ची असते म्हणे लोकांसाठी, खुर्ची असते म्हणे लोकांसाठी, जे हिंडतात पोटासाठी. पण खुर्ची नव्हे लोकांसाठी, ती तर आहे माझ्याच साठी. पण खुर्ची नव्हे लोकांसाठी, ती तर आहे माझ्याच साठी. मी मेल्यावरही खुर्ची, मी मेल्यावरही खुर्ची माझ्या पोरालाच मिळू द्या रे. मी मेल्यावरही खुर्ची माझ्या पोरालाच मिळू द्या रे. अन खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे, खाता येईल तेवढे मला खाऊ द्या रे. रामकृष्ण हरी.